सोयगाव तालुक्यातील बोलखेडा येथील अनुसयाबाई श्यामा चव्हाण ब्याऐंशी या वयोवृद्ध विधवा महिलेचे घरकुलाचे अनुदान गावातीलच आत्माराम मगन पवार व बद्री जालम चव्हाण या दोघांनी वयोवृद्ध महिलेच्या परस्पर बोगस अंगठा घेऊन काढून घेतले. महिलेला फक्त एक लाख तीस हजारापैकी पंचेचाळीस हजार या दोघांनी दिले आहेत व उर्वरित रक्कम दोघांनी महिलेचे बोगस अंगठे घेऊन काढून घेतली आहे. सदरील वयोवृद्ध महिला ही निराधार असून वयोवृद्ध महिलेचा मुलाचा मृत्यू झाला. महिला आपल्या नातासोबत राहत आहे. याविषयी सदरील महिलेने सोयगाव पोलीस ठाण्यात आत्माराम मगन पवार व बद्री जालम चव्हाण यांच्याविषयी तक्रार दिली आहे.
आजी, नाव काय तुमचं?
अनुसाबाई श्यामा चव्हाण.
आणि किती अनुदान काढलं तुमच्या नावावरून?
पंचेचाळीस हजार रुपये बस.
हा, बाकी रक्कम दिली का त्यांनी?
काहीच नाही.
आणि ते काढणाऱ्याचे नाव काय आहे?
अन बद्री जालम आत्माराम पवार याचा नाव इटरालवर येतो आणि क- सही बी येते यांची.
कोण?
खोटा अंगुठा लावून, खोटा बोट लावून ते माझ्या नावाचा माझे पैसे काढून गेले.
तुमचे खोटे अंगठे घेऊन त्यांनी ती परस्पर रक्कम काढून घेतली.
रक्कम काढून घेतले.
याविषयी तुम्ही कुठे अर्ज दिला आहे का नेमका?
पोलीस ठाण्याला, पोलीस ठाण्यात तिथे जाऊन अर्ज दिली. ते सांगे आम्ही तुमच्या पैशाचा काळजी करू.
तुम्ही याबद्दल त्यांना विचारले नाही का, जे आत्माराम पवार असेल किंवा बद्री जालम असेल ते?
माले माले गपतीच गपती पैसे गेले ते मला माहिती नाही. मी काही अजून त्याला विचारली बी नाही. मला सांगतो तो काल येईन, परवा येईन, महिनाभराने येईन, दोन महिना येईन.
तुम्ही बँकेत गेला असता तेव्हा तिथे कळाले तुम्ही की तुमच्या परस्पर ही रक्कम काढली गेली.
हा, काळे गेले. मग ते बँकवाला सांगे तुझे पैसे समजे काढून नेले, तुले पैसे आम्ही कुठून देऊ? मग आम्ही ग- घरी जाऊन ते तपास केलो. मग ते भाऊ माझे पैसे कस काय काढून दिले असा मी एक माझ्या भाऊले मी सांगली. माझ्या भाऊले बोलली मी. मग माझा भाऊ मला घेऊन गेला बँकमध्ये.
त्या ठिकाणी तुम्हाला कळालं की ती अनुदान परस्पर काढून घेतलंय बोगस अंगठे घेऊन.
काढून घेतले. हा, परत अनुदान पैसे माझे ती परस्पर काढून घेतले.
गाव माझा न्यूजसाठी विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.